माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा, विविधा, विविधा.
श्रोते हो, विविधांतर्गत नमस्कार अमरावती या कार्यक्रमात महाराष्ट्र केसरी स्पर्धेत रौप्य पदक मिळवणारी विदर्भातील पहिली महिला खेळाडू गौरी वसंत धोटे यांच्याशी ममेश माथनकर यांनी केलेली बातचीत. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत संजय ठाकरे.
नमस्कार श्रोते हो, नमस्कार अमरावती या कार्यक्रमात आपले मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, गेली अनेक वर्षे सातत्याने महिला खेळाडूंची विविध खेळातील कामगिरी उल्लेखनीय ठरली आहे. अगदी ऑलिम्पिक पदकं मिळवण्यात महिला खेळाडूंचा मोठा सहभाग आहे. विनेश फोगाट, तेजस्विनी दहिकर, रितिका हुड्डा तसेच गीता फोगाट अशी अनेक नावे घेता येतील ज्यांनी राज्यासोबतच आपल्या देशाचे नाव देखील उज्ज्वल केले आहे. महिला खेळाडूंची कर्तबगारी, त्यांची गुणवत्ता, त्यांची जिद्द ही इतरांसाठी नेहमीच प्रेरणा देणारी ठरली आहे. अशाच एक खेळाडू ज्यांनी आपल्या मेहनतीने, जिद्दीने आपल्या अमरावती जिल्ह्याचे नाव कुस्ती या क्रीडा प्रकारात राज्यस्तरावर उंचावले आहे. अशीच एक खेळाडू आज आपल्या अमरावती आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आली आहे. श्रोतेहो, कुस्ती या क्रीडा प्रकारात महाराष्ट्र केसरी या प्रतिष्ठित स्पर्धेत 72 किलो वजनी गटात रौप्य पदक प्राप्त करणारी ती विदर्भातली पहिली महिला खेळाडू ठरली आहे. ही खेळाडू आहे श्री शिवाजी कला व वाणिज्य महाविद्यालयाची विद्यार्थिनी गौरी वसंत धोटे. गौरी, आकाशवाणी अमरावतीच्या स्टुडिओमध्ये तुझं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद सर.
मुलाखतीला सुरुवात करण्याआधी अगदी थोडक्यात आमच्या श्रोत्यांना आपला परिचय करून देशील?
माझं नाव गौरी वसंत धोटे आहे. मी सध्या शिवाजी सायन्स कॉलेजला शिकत आहे. मी BA करत आहे. आणखी मी 10thमध्ये असतानापासूनच मी कुस्ती खेळत आहे.
अच्छा, म्हणजे ही जी सुरुवात झाली ही शाळेमध्ये असताना झाली.
हो.
या क्रीडा प्रकाराकडे मुख्यत्वे हा जो कुस्ती हा प्रकार आहे, या क्रीडा प्रकाराकडे वळण्याची सुरुवात कशी झाली? म्हणजे याआधी तुमच्या कुटुंबातील काही व्यक्ती यामध्ये होते का ज्यांनी या क्रीडा प्रकारामध्ये नाव उंचावलं असेल?
नाही, असं घरून तर कोणीच नव्हतं. फक्त माझे पप्पा स्पोर्ट्समध्ये होते. आत्या वगैरे होती स्पोर्ट्समध्ये, पप्पा होते. पण पप्पांकडूनच खूप मार्गदर्शन भेटलं की जा तू बाबा स्पोर्ट्समध्ये. ते पण स्वतः स्पोर्ट्समध्ये फुटबॉलर असल्यामुळे त्यांनी हेच पाहिलं की बा तू पण खेळ खेळ. मी आधी फुटबॉल खेळत होती, पण थोडं ते टीम गेम असल्यामुळे मी असं निवडलं की बा मी इंडिव्हिज्युअल काहीतरी खेळणार.
म्हणजे वडिलांपासून प्रेरणा मिळाली असं म्हटलं तरी चालेल.
हो.
तू सांगितलं की ही 10वीपासून सुरुवात झाली.
हो.
तर हा कुस्ती हा प्रकार निवडण्यामागचं काही विशेष कारण?
विशेष कारण म्हणजे टीव्हीवर आधी प्रो रेसलिंग चालायची, म्हणजे खूप आधी, इथून 6 वर्ष अगोदर, 5 वर्ष अगोदर प्रो रेसलिंग चालायची. तर पप्पा जास्त स्पोर्ट्सचे चॅनल पाहिल्यामुळे ते बघले, तर मला पूर्ण HVPM आधी फिरवलं की बा तू सगळे स्पोर्ट्स दाखवले. तर मग मला कुस्ती जास्त आवडलं की बा नाही बाबा हेच करायचं आहे, म्हणून मग मी रेसलिंग चूज केली.
आणि इतर प्रकारांपेक्षा कुस्ती हा प्रकार मुद्दाम आवडण्यामागचं काही कारण वाटतं का?
नाही, असं काही नाही वाटत, पण मी कधी बघितलं नव्हतं. म्हणजे असं मला काहीतरी नवीन ते टीव्हीवर दाखवलं की चांगल्या टेक्निक मारतात, चांगलं म्हणजे पाळतात वगैरे, तर आपण पण करू.
आता म्हटलं तर महिला सगळ्याच क्रीडा प्रकारात अतिशय चांगल्या कामगिरी करत आहे. सुरुवातीला मी सांगितलं की विनेश फोगाट असतील किंवा मग तेजस्विनी दहीकर असतील, यांनी सुद्धा ऑलिम्पिक स्तरावर आपल्या देशाचं नाव पोचवलेलं आहे. आमच्या बऱ्याच श्रोत्यांना कुस्ती हा प्रकार थोडा नवीन वाटत असेल, म्हणजे त्यांना याबद्दल खूप जास्त माहिती नाही आहे. तर हा खेळ कसा असतो आणि कोणकोणत्या लेवलवर खेळला जातो याच्याबद्दल काय सांगशील?
सगळ्यात जर जुना गेम म्हटला तर हा कुस्तीच आहे. कारण की हा कुस्ती म्हणजे सगळ्यांना असं वाटतं की नाही मारायचं मारायचं, पैलवान कोणाला पण पैलवान म्हणून द्यायचं की अंगाने जाडा असलो असं तसं.
आम्हाला पण तसंच वाटतं.
हां, कोणी अंगाने जाडा असलो की त्यांना पैलवान म्हणायचं. पण त्यामध्ये असं खूप डिफरन्स असतं. आणि कुस्ती म्हणजे आता तुम्ही बघसाल की बा छोट्या छोट्या गावात पण घेतलं जाते की बा त्यांना थोडंसं नॉलेज यावं, आणखी मुली मुलं त्या क्षेत्रामध्ये वळावं याच्यासाठी हा पूर्ण ऑलिम्पिकपर्यंत गेम असतो.
अच्छा,
दंगल पण आपल्या इकडे लोकल मॅचेस पण घेतात आता आमदार वगैरे, त्यांचा पण खूप सपोर्ट राहतो सगळ्यांना. आणि त्यांच्याचमुळे माहिती पडते की बा कुस्ती हा गेम काय आहे, कारण की पुष्कळ लोकांना आता माहितीच नाही. जर आपण कुस्ती म्हटलं तर असं माहीत पडते, पण जर आपण रेसलिंग सांगितलं तर हे माहीत नाही पडत. म्हणजे आता पहिल्याच्या काळात आणि आधीच्या काळामध्ये खूप बदल झालेला आहे.
बरोबर.
आणि याच्या थ्रू, कुस्तीच्याच थ्रू आता खूप म्हणजे मुलं आमच्याच अमरावतीतलेच मुलं आपल्या खूप असे चांगल्या चांगल्या जॉबवर आहे कुस्तीच्याच थ्रू.
आणि हा कोणकोणत्या लेवलवर खेळला जातो? जसं तर तुझं जे हे आहे ते 72 किलोग्राम वजनी गटामध्ये आहे, तर असे कुठले कुठले अजून किलोग्रामचे गट असतात?
हां, मी सर पूर्ण 10 10 वेट असतात.
अच्छा.
10 वेटपासून असते आणि 76 किलो हा सगळ्यात आखरी वेट असतो मुलींमध्ये. आणि याच्यात असते पहिले division, district, state, national, international, मग सिनियर, ज्युनियर अशी ट्रायल देऊन आपण ऑलिम्पिकला खेळू शकतो.
सुरुवातीला तू आपल्या अमरावती जिल्हा स्तरावर पण खेळली आहे का?
हो सर, मी फर्स्ट टाईम मी स्टेट खेळली होती स्कूलकडून, तर मला पहिल्याच वर्षी मेडल होतं, सिल्वर मेडल होतं माझं.
अच्छा, अरे वा.
आतापर्यंत ज्युनियर नॅशनल झालेलं आहे, सब ज्युनियर नॅशनल झालेलं आहे, नॅशनल झालेलं आहे, रँकिंग पण झालेलं आहे.
आणखी विदर्भ केसरी पण आहे. सगळं सर झालेलं आहे माझं.
श्रोते नमस्कार अमरावती या कार्यक्रमात आज आपल्या सोबत आहे कुस्ती या क्रीडा प्रकारात महाराष्ट्र केसरी या प्रतिष्ठित स्पर्धेत 72 किलो वजनी गटात रौप्य पदक मिळवणारी आपल्या विदर्भातील पहिली महिला खेळाडू गौरी वसंत धोटे. गौरी, आता मला एक सांगशील, असं आढळतं की आपल्या महाराष्ट्रातले जे खेळाडू आहेत, मुख्यत्वे ज्या क्रीडा प्रकारामध्ये तू खेळतेस, तर महाराष्ट्रापेक्षा हरियाणा या राज्यामधून जास्तीत जास्त खेळाडू जास्त सहभागी होतात आणि यशस्वी देखील होतात.
हो.
तर तुला काय वाटतं की काय कारणं असतील की आपल्या राज्यातून महिला खेळाडू पुढे येत नाहीत?
आता सर तुम्ही मुलांमध्ये पण आणि मुलींमध्ये पण जर जर तुम्ही कम्पॅरिझन केलं तर आता ऑलिम्पिक झालेलं जर तुम्ही पाहिलं असणार तर जास्तीत जास्त पार्टिसिपेट जर असतात ऑलिम्पिकमध्ये ते हरियाणाचेच असतात.
अगदी बरोबर.
पहिली गोष्ट त्यांचा आहार, सगळ्यात महत्त्वाचं त्यांचा आहार आणि ॲटमॉस्फिअर, तिकडचं वातावरण.
हं, हं, हं.
आपल्या इकडे कसं लहान मुलांना आधीपासूनच आपण काहीतरी खायला देतो.
हं, हं.
आता मी हरियाणात वगैरे वावरली आहे तर त्यांच्या इकडे बस बाकी काहीच नसते, फक्त दूध तूप हेच त्यांच्या इकडचं जेवण असते. बाकी नो नाश्ता ना हे असं सगळं बाहेरचं फास्ट फूड हे ते इकडे तिकडे खाल्ल्याच जात नाही. ही पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट की तिकडचं जे ॲटमॉस्फिअर आहे हे खूप असं थंड पण राहते आणि चांगलं पण. आणि तिथे लहान जेव्हा मुलं लहान असतात ना तेव्हापासूनच त्यांना स्पोर्ट्समध्ये घालतात किंवा त्यांच्या इकडे असं आहे की बा तुम्ही फोन वगैरे त्यांच्या इकडे जास्त यूज नाही करत.
अच्छा.
जास्तीत जास्त गावाचं वातावरण असतं तर त्यांना जास्तीत जास्त लोक तिथे ग्राउंडवरच जातात. लहान मुलं तुम्हाला गावात तिथेच दिसणार की तिथे कितीही मोठं शहर असो तिकडे काही असो ते मुलं जास्तीत जास्त ग्राउंडवरच जातात.
अच्छा.
आणि त्यांना लहानपणापासून एक त्यांचं फोकस असते की पण नाही बाबा की याच खेळामध्ये आपल्याला हे करायचं आहे आणि स्पोर्ट्समध्ये ते असतातच. त्याचा खूप फरक पडतो आपल्या इकडे आणि त्यांच्या इकडे. आपल्या इकडे कसं थोडंसं बघितल्यावर जेव्हा पब्लिसिटी होते कोणाची तेव्हा आपल्याला समजतं की बा हा हा गेम आहे.
हं.
पण त्यांच्या इकडे कसं लहानपणीपासूनच सगळं हेच असते. खरं तर आता
म्हणजे तिथलं जे कल्चर आहे ते मुळातच असं कल्चर आहे की त्या मुलांना ते आपोआप सवय लागते.
खेळायचं आहे. हां, तसं जर आपण पाहिलं जाईल तर कुस्ती हा आपल्या महाराष्ट्रामधूनच निघाला असं समोर.
चालेल. अगदी बरोबर.
पण तुम्ही जर पाहसाल तर हरियाणातलेच जास्त पैलवान लोक सगळ्यात जास्त पुढे गेलेले आहे.
जास्तीत जास्त खेळाडू.
आणि जेव्हाही ऑलिम्पिक होते तर तेव्हा फिक्स राहते की बा कुस्तीमध्ये मेडल येणार म्हणजे येणार, बाकी कोणत्या गेममध्ये असं वाटत नाही. पण हरियाणातले लोकच म्हणजे जास्त पार्टिसिपेट असतात. आता भविष्यात मला असं वाटते की बा महाराष्ट्राचं पण येणार पुढे.
नक्कीच. आणि आम्ही तर अपेक्षा करू की आम्हाला तुझ्या रूपात एक महाराष्ट्राचा खेळाडू मिळेल ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवणारा.
हम्म.
गौरी, आता मला सांगशील की हा जो खेळ आहे यामध्ये स्वतःच्या फिटनेसवर आणि स्वतःच्या आहारावर अतिशय जास्त लक्ष ठेवावं लागत असेल, कारण की तुम्हाला जी रेग्युलर प्रॅक्टिस करावी लागते तर तुमचं शरीर तर अतिशय तंदुरुस्त असणं आवश्यकच आहे, पण तुमचा आहारसुद्धा अतिशय काटेकोर आणि नियमित असणं सुद्धा आवश्यक आहे.
हम्म. हो. हम्म.
तर याबद्दल काय सांगशील?
सगळ्यात महत्त्वाचा आहारच आहे. जर तुम्ही म्हणसाल तर तुम्हाला 60% तुमच्या आहारावर लक्ष द्यावं लागते. आता तुम्ही बघाल की आता नुकतंच ऑलिम्पिक झालेलं आहे, त्याला विनेश फोगाटला 100 ग्रामला बाहेर काढलंय फायनलमध्ये असताना, परत वेट होते एकदा.
हो, ती अतिशय दुर्दैवी घटना घडली होती.
हां, तर त्या आहारावर खूप लक्ष द्यावं लागतं, कारण की गाडीमध्ये आपण जर गाडी चालवताय चालवताय तर त्यात पेट्रोलच नाही देत तर गाडी पण किती साथ देणार.
नक्कीच.
मग यांनीच आहार जर आपलं जर नाही घेतलं तर त्यांनी आपल्याला हाडांचे प्रॉब्लेम चालू होतात, आपली कॅपॅसिटी तेवढी वाढत नाही. तर डाएट हा खूप मेन पार्ट आहे.
आणि तंदुरुस्तीबद्दल काय सांगशील?
हेच की बा सगळ्यांना तुमच्याकडे 1 घंटा असतो, 1 घंटा तुम्ही ग्राउंडवर कोणताही तुम्ही वॉकिंग करा, काही करा, पण तुम्ही 1 घंटा थोडं आपल्या शरीरावर लक्ष द्याच, काही पण करा पण द्याच. कारण की आता तुम्ही पाहताय कॅन्सर, ब्लॉकेज, हे ब्लॉकेजचे प्रमाण खूप वाढले, हे याच्याचमुळे वाढले की बा आपण काही पण खातो. कारण की आता काहीच आपल्या इकडे हे नारळ पाणीशिवाय मला तरी नाही वाटत की बा आता काही शुद्ध भेटतंय म्हणून.
अगदीच बरोबर सांगितलंस तू, कारण की मैदानी खेळ आहेत त्याचं प्रमाण अतिशय कमी झालं आहे.
हो.
आजकालची मुलं जर आपण बघितली तर जास्तीत जास्त ती TV समोर किंवा मोबाईल यामध्येच गुंतलेली असतात आणि त्यामुळे त्यांचं मैदानी खेळांकडे दुर्लक्षसुद्धा होतं.
हो.
तू सराव जेव्हा करत होती तर सराव कसा करत होती याबद्दल आम्हाला काय सांगशील?
मी हनुमान व्यायाम प्रसार इथे प्रॅक्टिस करते. आपल्या अमरावतीतला सगळ्यात जुना आखाडा आणि विदर्भातला पहिलाच आखाडा आपले प्रभाकर वैद्य यांच्या हाताखाली. आणि जसं आपल्या इकडे सुविधा आहे म्हणजे प्रॅक्टिस करताना म्हणजे एका पैलवानाला ज्याची गरज आहे, स्पीड, ॲजिलिटी, रिकव्हरी, जसं स्विमिंग पूल आहे, बास्केटबॉल आहे, सगळंच आहे, जिम आहे, हॉल आहे छान. आणखी प्रॅक्टिस घेणारे पण खूप चांगले आहेत, जसे संजय तिलतकर, रणवीर सिंग राहाल, जितेंद्र भुयार, हे लोक म्हणजे खूप प्रॅक्टिस पण करून घेतात चांगली. आणखी सकाळी प्रॅक्टिस चालू होते आमची, सकाळी 4 वाजता उठायचं असते. सकाळी 4 वाजता उठून आपलं जे इंडिव्हिज्युअल वर्क असते ते करायचं, मग फ्रेश होऊन वगैरे परत ग्राउंडवर जायचं, ग्राउंडवरून आल्यावर थोडं रेस्ट आणि मग परत संध्याकाळी 3 तास प्रॅक्टिस, अशी 4 तास संध्याकाळी आणि सकाळी अशी प्रॅक्टिस होते.
म्हणजे दिवसातले साधारणतः 7 तास तुला ग्राउंडवर असणं भाग असतं.
हां, द्यावंच लागतो. हो, द्यावंच लागतो सर.
आता इतकं जे तू छान यश मिळवलं, म्हणजे महाराष्ट्र केसरी ही जी स्पर्धा आहे ही अतिशय प्रतिष्ठित अशी राज्यात समजली जाते आणि यामध्ये रौप्य पदक मिळवणारी तू विदर्भातील पहिली महिला खेळाडू आहे.
हो.
तर यामध्ये मार्गदर्शन तुला कुणाकुणाचं मिळालं?
सर, मला मार्गदर्शन गवई सरनी पण असं प्रोत्साहित करत गेले आणि संजय तिलतकर, रणवीर सिंग राहाल, जितेंद्र भुयार, आणखी प्रभाकर वैद्य, माधुरी मॅडम, चेंडके सर यांनी मला खूप सपोर्ट केला, जशी पाहिजे तसं प्रॅक्टिस दिली मला.
आता तुझ्या भविष्यातली योजना काय आहेत?
सर, आता हेच किंवा महाराष्ट्र केसरीमध्ये ओपनमध्ये खेळून महाराष्ट्र केसरी व्हायचं आहे.
आणि ऑलिम्पिकबद्दल काय म्हणशील?
सर, ऑलिम्पिकबद्दल पण आता जर बाहेर प्रॅक्टिसला जर चांगली भेटली तर मला बाहेर प्रॅक्टिस, तर आणखी प्रेझेंट करायचंच आहे इंडियाला एकदा.
नक्कीच आमच्या शुभेच्छा सुद्धा तुझ्यासोबतच असतील.
हां.
गौरी, आता आपण मुलाखतीच्या शेवटाकडे वळतो आहे आणि मला असं वाटतं की तुझ्याकडे बघून, म्हणजे तुझी प्रेरणा घेऊन आपल्या जिल्ह्यातल्या सुद्धा बऱ्याच महिला खेळाडू या क्रीडा प्रकारात पुढे येण्यासाठी प्रयत्न करतील, म्हणजे त्यांची सुद्धा कुठेतरी इच्छा निर्माण होईल. तर त्यांना तू कुठला संदेश देऊ इच्छिते?
सगळ्यात आधी तर मी त्यांच्या आईबाबांना संदेश देणार. खूप जणांना असं वाटते की बा काय मुलगी आहे, मुलगी आहे, मुलगी आहे, पण ती पण आता तुम्ही बघसाल तर मुलीच चांगलं करते मुलांपेक्षा, मला तरी वाटते असं.
अगदी बरोबर आहे.
अभ्यासात असो आणि मुलगीच सगळं काही करू शकते, सगळं तीच करू शकते. भीती पण वाटते आईबाबांना की बा नाही लागणार, हे होणार, ते होणार, पण घरी बसून तरी काय करणार आहे. तर माझं असं म्हणणं आहे की बा सगळे पहिले आईबाबाच पुढाकार घ्या, जसं माझ्या आईबाबांनी घेतलं, त्यांचं खूप डिवोशन आहे माझ्या याच्या मागे. तर तुम्ही पण आपल्या मुलींना पाठवा, खेळा, आणखी खूप स्पोर्ट्स आहे त्याच्यामध्ये टाका, कारण की मुलीच जास्त अचीव्ह करू शकतात मुलांपेक्षा.
खूप चांगला संदेश दिला तू. मी तर म्हणेल की तुझ्या या मुलाखतीमधून किंवा तुझ्या सोबत ज्या मी गप्पा मारल्या त्यामधून काही मुलींना जरी प्रेरणा मिळाली आणि त्यासमोर येऊन आपल्या राज्याचं किंवा आपल्या जिल्ह्याचं नाव कुठल्याही क्रीडा प्रकारामध्ये जर उंचावत असेल तर ही मुलाखत सार्थ झाली असं म्हणायला काही हरकत नाही. तर गौरी, तू इथे आलीस आणि या क्रीडा प्रकाराबद्दल आम्ही सुद्धा अतिशय नवीन आहोत, कारण की कुस्ती म्हटलं की आम्हाला फक्त काहीतरी एक वेगळंच वाटतं, पैलवान दिसतात, पण हे सुद्धा असतं हे आम्हाला पहिल्यांदा माहीत पडलं. खूप खूप धन्यवाद आणि Akashwani Amravati परिवाराकडून तुला तुझ्या भविष्यासाठी शुभेच्छा पण.
Thank you sir, तुम्ही इथे मला बोलवल्याबद्दल, कारण की असं मी पाहिलं आहे की बा जास्त लोक असं बोलवत नाही, याच्यामुळे खूप लोकांना इन्स्पिरेशन पण होणार, माहिती पण पडणार. Sir, thank you so much.
आता इथे आपण थांबूया. नमस्कार.
श्रोते हो, आत्ताच आपण विविध अंतर्गत नमस्कार अमरावती या कार्यक्रमात महाराष्ट्र केसरी स्पर्धेत रौप्य पदक मिळवणारी विदर्भातील पहिली महिला खेळाडू गौरी वसंत धोटे यांच्याशी ममेश माथनकर यांनी केलेली बातचीत ऐकलीत. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य स्नेहल ठाकरे यांचं, तर तांत्रिक सहाय्य गणेश देशमुख आणि गजानन पुसकडे यांचं. तर या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते संजय ठाकरे.
माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा, विविधा, विविधा.
नमस्कार श्रोते हो, नमस्कार अमरावती या कार्यक्रमात आपले मनपूर्वक स्वागत.